माझ्या लाईफमध्ये काय तर सक्सेस करावं म्हणून मी हे प्रयत्न करते.
ಮಮ್ಮಿ ಮಮ್ಮಿ ಪಪ್ಪ ಪಪ್ಪ ನೋಡು.
यूट्यूबवर सक्सेस करण्यासाठी किती अवघड असते माहिती आहे का तुला? मी सध्याला दोन वर्ष झालंय, काल वीस तारखेला दोन वर्ष झालं काम करते यूट्यूबवर. आमच्या घरातल्या लोकांना लपून करते, ते पण काल केलंय बघ माझ्या भावापुढं वहिनीपुढं व्हिडिओ, म्हणजे बर्थडेचं, माझ्या मुलगीचं बर्थडे होतं वीस तारखेला, त्या दिवशी मी माझ्या भावाच पुढं, माझ्या वहिनीच्या पुढे, माझ्या आईच्या पुढं व्हिडिओ बनवले बघ. ते पण धैर्य घट्ट करून केले. काय आहे तुझं आयडीचं हे आहे का पासवर्ड हे आहे? फॉलो कर मला लगेच ताई, फॉलो कर. अगं ताई लाईव्हवर तू I D पाठवली ना, ते मला नंतर मिळतंय का नाही, कमेंट दिसत नसतात लाईव्ह संपल्यावर, कळालं का? तुझं मला ह्याच्या व्हिडिओवर I D पाठव, माझ्या व्हिडिओवर, शॉर्ट व्हिडिओवर, शॉर्ट व्हिडिओवर कमेंटवर I D पाठव, मग लगेच कर.
mummy ನೋಡಿಲ್ಲಿ.
आता नाही मला असं मध्ये मला लाईव्ह संपवला येत नाही.
ಮಮ್ಮಿ
मी नंतर माझं लाईव्ह संपलं ना लगेच तुझा I D बघेन, मी सगळं काम सोडीन, तुझा I D बघेन आधी, नंतर नंतर लाईव्ह लगेच ये.
ಮಮ್ಮಿ ಮಮ್ಮಿ
तसं नाही, तसं होत नाही, कारण लाईव्ह बंद पडतंय, पुन्हा सुरू करावं लागेल मला. मला काम आहेत भरपूर, तरी पण टाइम ॲडजस्ट करून मी लाईव्ह घेत आहे ताई. मग तू ह्याच्यासाठी तर शिव्या खाते आहे ग ताई. तुझा मी I D, तुझा फोटो बघवण्याशिवाय मी तुला काहीच प्रश्नाचं उत्तर देणार नाही. हा देईन, दुसरं काहीतरी विचार देईन तुला. तुझा आधी मला इंस्टावर I D बघू दे, तुझं तुझा फोटो बघू दे. माझी बहीण रागू नको ताई, प्लीज ताई. असू दे बाई, प्लीज तुझ्यापाशी ठेवा, माझं होईल चांगलंच. माझं होईल चांगलंच ग बहिणी. तू बहिणी बहिणी म्हणूनच मला चुना लावाली. मला हा शब्द वापरू नये म्हणलं तर, असलं घाण शब्द वापरू नये म्हणलं तर तू मला मजबूर केली असलं विचार करायला, बोलायला. ए मला हाक हाक.
हा का हा रागू नको माझी बहीण. तू चांगलीच बहीण बहीण म्हणून मला चुना लावली. ಅದೇ ಅದು ಇಲ್ಲಿ ತೊಂಬ ಇಲ್ಲಿ ನಾ ಹಾಕ್ತಾ ತೊಂಬ ತೊಂಬ ಇಲ್ಲಿ ಮ್ಯಾಗ ತೊಂಬ. ताई काही समजून सम
ಇಲ್ಲ ಇದು ಇಲ್ಲ ಇದು.
मजबूर होऊ नको. मग काय ग बाई? आणि चुना पण नाही लावला मी. हा, तरी पण तुझ्या बोलण्यामध्ये मी हसाले, एवढाच लक्षात ठेव. उगाच काही बोलू नकोस म्हणलं तर तुझं I D पाठव म्हणले होते ना मी परवा. परवा म्हणजे पाच सहा दिवसाच्या आधी. हो म्हंटली, नाही पाठवली. मग कोण आपलं शरीराचं प्रायव्हसी सांगतेत का? नैसर्गिक असू दे नसू दे. आणि माझं पैजण दाखव म्हणती आणि अंगात काय घातली दाखव म्हणती. मग राग येणारच ना असं केल्यावर.